मी Vijaya Waman. पवारांचा टायमिंग सांगतोय, जरांगे आता थांबून घेतील. ठाकरे, पवार आणि पटोले, तुमची मराठा आरक्षणाबाबत भूमिका काय? फायनली जरांगे यांनी विरोधकांना विचारलंच. आश्चर्य म्हणजे लगेच पवारही या विषयावरती बोलले. म्हणजे जोपर्यंत जरांगे आपलं नाव घेत नाही तोपर्यंत बोलायचं नाही असं पवारांनी ठरवलं होतं का? असो, जरांगेंनी कोणत्याही मंत्र्याशिवाय, कोणत्याही सरकारच्या आश्वासनाशिवाय मनानेच ग्रामस्थांच्या हाताने ज्यूस पिऊन उपोषण मागं घेतलं. इथपर्यंत आलेली टाइमलाईन आता शरद पवार यांच्या एंट्रीने हायलाइट झाली. गेल्या काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांनी मराठा आणि ओबीसी वाद आता मिटवा असं शरद पवारांची भेट घेऊन सांगितलं. मात्र तेव्हा पवार हस्तक्षेप करण्याच्या मूडमध्ये नव्हते. त्यावेळी लगेच शरद पवारांनी हस्तक्षेप केला नाही. यावेळी मात्र मनोज जरांगे यांनी आपले उपोषण मागे घेतल्यानंतर त्यांची रिकामी टाइमलाईन शरद पवार यांनी भरून काढली आणि त्यानुसार शरद पवारांनी काही महत्त्वाचे स्टेटमेंट केले. काल मला मराठा नेत्यांचं एक शिष्टमंडळ भेटून गेलं. आरक्षणाच्या बाबतीत कुणाचाही मतभेद असल्याचं कारण नाही. मला काळजी या गोष्टीची आहे की यामुळे दोन वर्गांमध्ये एक प्रकारचं अंतर वाढते अशी स्थिती दिसू लागली आहे. विशेषतः मराठवाड्यातील 2-3 जिल्ह्यांमध्ये अधिक काळजी घेण्याची गरज आहे असं पवारांनी म्हटलंय. मला काही सहकाऱ्यांनी सांगितलं की तिथे एखाद्या ठिकाणी अमुक समाजाच्या व्यक्तीचं हॉटेल असेल तर दुसऱ्या समाजाच्या व्यक्ती तिथे जात नाही. हे जर खरं असेल तर ही स्थिती चिंताजनक आहे. हे बदलायला हवं आणि त्यासाठी आमच्यासारख्यांनी अधिक लक्ष द्यायला हवं. संसदेचं अधिवेशन संपल्यावर सुसंवाद साधण्यासाठी प्रयत्न करायला हवा असं शरद पवारांनी म्हटलं. असं म्हणत शरद पवारांनी विषय जरी संपवला असला खरा तरी मात्र मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिका काय हे पवारांनी स्पष्ट केलं नाही. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे ही आपलीही भूमिका आहे असं शरद पवार म्हटले नाही किंवा त्या व्यतिरिक्त दुसरा पर्यायही त्यांनी सुचवला नाही. मग पवारांनी मराठा आरक्षणावर भाष्य करून नेमकी साध्य काय केलं त्यावर चर्चा करूयात. लिंगायत, धनगर आणि मुस्लिम यांनाही आरक्षण द्यावे ही जरांगेंची मागणी शरद पवार म्हणतात मला योग्य वाटते. म्हणजे या एका वाक्यातून पवारांनी आणखी 3 विषय वाढवले. मराठा आरक्षणापाठोपाठ आता लिंगायत, धनगर आणि मुस्लिम समाजानंही आंदोलन छेडावं यासाठी जणू पवारांनी या स्टेटमेंटमधून संकेत दिलेत. पवारांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलून दुसरी गोष्ट साध्य केली ती म्हणजे ओबीसीचे हाके असो किंवा मग मराठ्यांचे जरांगे असो, माझ्यासाठी दोन्हीही सारखेच आहेत, म्हणून आपण हस्तक्षेप करत नाही, हा विषय सरकारने सोडवला पाहिजे असं म्हणत आरक्षणाचा चेंडू पुन्हा सरकारच्या कोर्टात लोटला. पवारांनी तिसरा डाव टाकला तो म्हणजे भुजबळ आणि जरांगे यांना आमने सामने आणायचं. जरांगे एका व्यासपीठावरून आणि छगन भुजबळ एका व्यासपीठावरून दोन वेगवेगळ्या समाजांचं प्रतिनिधित्व करतायत. यात त्या समाजातील लोकांच्या भावना काय आहेत हे समजूनच घेतलं जात नाही. मात्र जर भुजबळ आणि जरांगे आमने सामने आले तर आरक्षण विषयात असलेले मतभेद संपेल.
पण तसं घडेल कसं हे मात्र पवार सांगत नाहीत. एकंदरीत मनोज जरांगे ज्या वाटेवर आहेत ती वाट योग्यच असल्याचं पवार सांगू पाहतायत. हा मेसेज पवार पास करण्यासाठीच तर पवारांनी हे स्टेटमेंट सार्वजनिक केलं नाही ना? आणि तसं आहे तर मग आत्ताच तो टायमिंग का निवडला? त्याला कारण सांगता येतं ते म्हणजे टायमिंगच. निवडणूक लढायची असं जर जरांगेंनी ठरवलं तर त्याचा फटका भाजप आणि महाविकास आघाडी अशा दोन्ही पक्षांना बसणार. कारण अगोदर मराठा आमदार पाडायचे असं ठरलं होतं, मात्र आता फक्त मराठाच आमदार करायचे असं जरांगेंनी ठरवलंय. तर तिसरं, जर तेही केलं नाही तर कोणत्या तरी पक्षाला पाठिंबा द्यायचा किंवा मग स्वतःचे 288 उमेदवार निवडून आणायचे, त्यांना उभं करायचं. जर जरांगे यांनी हीच गोष्ट फायनल केली तर याचा तोटा दोन्ही पक्षांना होऊ शकतो. म्हणून शरद पवार आत्ताच या विषयात हस्तक्षेप करतात. लेट पण थेट का होईना पवारांनी जरांगे विषयामध्ये हस्तक्षेप केला. नीट ऐका, मी जरांगे विषयात म्हणते, मराठा आरक्षण विषयात नाही. मुळातच सुरुवातीपासून सरकार आणि त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस एवढाच विषय मनोज जरांगे यांनी लावून धरला. सुरुवात झाली होती मराठा आरक्षणापासून, त्यातल्या त्यात मराठवाड्यातील आरक्षणापासून, पुढे जाऊन मागणी महाराष्ट्रभर झाली. नंतर याच मागणीमध्ये सगळे सोयरे आले, पुढे याच मागणीत मुस्लिम, धनगर, लिंगायत आले. तर एकच मागणी मान्य झालेली नसताना अशा अनेक मागण्या उभ्या होत गेल्या. हाताशी नेमकी काय लागणार हा प्रश्न एकीकडे तयार होत असताना दुसरीकडे लोक हेही म्हणतायत की जोपर्यंत जरांगे मैदानात पाय रोवून उभे आहेत तोपर्यंत फिकर नॉट, म्हणजे सरकार झुकणार, वेळोप्रसंगी आम्ही सरकार पाडणार. हे सगळं घडल्यानंतर पुढे काय असा प्रश्न ज्यावेळेस विचारला जातो त्यावेळी पुढचे पुढे बघू, फक्त आता यांची जिरवायची हीच भाषा दिसून येते. अशात जरांगे यांच्या विषयात आता पवार यांनी हस्तक्षेप करून जरांगेंसाठी आणि सरकारसाठी सूचक संकेत दिलेत. बोललं तर हे सुद्धा जात आहे, जरांगे यांना थांबवायचं असेल तर त्यासाठी पवारांनाच मैदानात यावं लागेल, पण त्यासाठी पवार टायमिंग कोणता निवडणार हे मात्र पाहण्यासारखे. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये मराठा समाजाच्या हाती आरक्षण लागणार की ते पुन्हा टोलवलं जाणार हे सुद्धा पाहण्यासारखे. आता पवारांनी सुचवलेला प्रस्ताव जरांगे, भुजबळ आणि सरकार कसं हँडल करणार हे पाहण्यासारखे. पण जरांगेंच्या तोंडून फायनली विरोधक आले. विरोधकांमध्ये ठाकरे जास्त हायलाइट होत आहेत. म्हणजे आता ठाकरेंच्या विषयात जरांगे कसे एंट्री करतायत यावर आधारित आपण पुढचा व्हिडिओ करणार आहे. पण आजच्या या मुद्द्यामध्ये तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. विषय आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.